नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय भरड भाजणीचे वडे. हे वडे करायला तर अतिशय सोपे आहेतच, परंतु घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून हे वडे अगदी पटकन तयार होतात. हे वडे इतके टम्म फुगतात आणि टम्म फुगलेले हे वडे दोन तीन दिवस तसेच टम्म फुगलेले राहतात, अजिबात खाली दबत नाहीत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खरपूस गोल गरगरीत टम्म फुगलेले भरड भाजणीचे वडे. भाजणीचे भरड वडे करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे आणि तो मंद आचेवर एकसारखा गरम होईपर्यंत परतत राहायचा आहे. मी इथे सोना मसुरी तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा तांदूळ भाजून घेण्या अगोदर आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि नंतर दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचा आहे. स्वच्छ धुतलेला हा तांदूळ आपल्याला एका वेळणीत काढून घ्यायचा आहे. त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. थेंबन थेंब पाणी निथळून झाल्यावर आपल्याला एक स्वच्छ सुती कापड अंथरायचं आहे आणि त्यावर हा तांदूळ आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि मोकळ्या वाऱ्यावर हा तांदूळ आपल्याला पाच ते सहा तास सुकवून घ्यायचा आहे. जर पंख्याच्या वाऱ्याखाली सुकवणार असाल तर अगदी तासाभरातच हा तांदूळ कोरडा होतो. आपल्याला हा तांदूळ खमंग खरपूस अगदी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा नाहीये, तर त्यातील फक्त मॉइश्चर उडेपर्यंत आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. हे पहा, तांदळाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता हा तांदूळ आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि लगेचच याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी हरभरा डाळ भाजायला सुरुवात करायची आहे. आपण हे वडे करण्यासाठी ज्या दोन्ही डाळी वापरणार आहोत ना, त्या आपल्याला धुवून घ्यायच्या नाहीयेत. जर आपण त्या धुवून घेतल्या ना तर त्या सुकण्यासाठी जवळजवळ चोवीस तास लागतात. म्हणून काय करायचं, एक स्वच्छ सुती कापड ओलं करायचं, ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आणि त्या कापडावर आपल्याला या डाळी स्वच्छ पुसून घ्यायच्या, म्हणजे यांना लागलेला कचरा केमिकल निघून जातील. आपली हरभरा डाळ सुद्धा भाजून झाली आहे, ती काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे तीनही जिन्नस मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि आपण थालीपीठाची भाजणी कशी खमंग खरपूस भाजून घेतो तशी आपल्याला ही भाजणी खमंग खरपूस भाजायची नाहीये. थालीपीठ आपल्याला तळायचे नसतात, परंतु वडे आपल्याला तळायचे असतात, म्हणून याची भाजणी आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायची नाहीये. फक्त हे जिन्नस गरम होऊन त्यातील मॉइश्चर निघून जाईल, दमटपणा निघून जाईल, इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. उडीद डाळ सुद्धा भाजून झाली आहे, ती काढून घेऊया. यानंतर लगेचच आपल्याला या गरम कढईमध्ये पाव वाटी धने, एक टेबलस्पून जिरे आणि पाव टीस्पून मेथी दाणे भाजून घ्यायचे. हे तीनही जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त दोन मिनिटं भाजून घ्यायचे. तुमच्याकडे जर धने किंवा जिरे उपलब्ध नसतील तर तुम्ही धने जिरे पावडर वापरली तरी सुद्धा चालणार आहे. आपले तीनही जिन्नस भाजून झालेत, आता ते काढून घ्यायचेत आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला भाजून घेतलेले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस घालायचेत आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हे सर्व जिन्नस पोळीच्या पिठासारखे म्हणजे चपातीच्या पिठासारखे किंवा भाकरीच्या पिठासारखे खूप बारीक करायचे नाहीयेत, तर थोडेसे जाडसरच बारीक करून घ्यायचेत.
म्हणजे आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. आपले सर्व जिन्नस बारीक झालेले आहेत. आता यातील थोडंसं पीठ बोटांवर घ्यायचं आहे आणि ते बोटांना खरखरीत लागते का ते पाहायचं. हे पहा, आपले पीठ बोटांना खरखरीत लागते, अगदी मऊ लागत नाहीये. आपल्याला अशाच प्रकारे हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरवर बारीक केलेलं हे पीठ आता आपल्याला रेग्युलर होलच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. एकदा चाळून झाल्यानंतर जो चाळणीमध्ये चाळ शिल्लक राहील तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा चाळून घ्यायचा आहे. आपण हे पीठ खूप छोट्या प्रमाणात तयार करतोय म्हणून घरी मिक्सरवर बारीक करतोय. जर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर करायचं असेल तर मात्र तुम्ही गिरणीमध्ये किंवा घरघंटीवर हे पीठ दळून आणू शकता. परंतु मग गिरणीवर दळून आणताना भाकरीच्या पिठापेक्षा जाडसर दळायचे. हे पहा, आपलं पीठ चाळून झाले. त्यातील उरलेली भरड आपण पुन्हा बारीक करून घेतली आणि ती पुन्हा चाळून घेतली आहे. आता आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला हाताच्या साहाय्यानं हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानं काय होईल तर आपले वडे संपेपर्यंत म्हणजे अगदी दोन तीन दिवससुद्धा टम्म फुगलेले राहतील, अजिबात खाली दबले जाणार नाहीत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे, नॉर्मल तापमानाचं पाणी घालायचं नाहीये, कारण आपण जाडसर भरड तयार केली आहे. थंड पाण्यानं ही भरड मुरायला खूप वेळ लागेल म्हणून आपण कोमट पाण्याचा वापर करतोय. आपल्याला हे पीठ खूप घट्ट मळायचं नाही, म्हणजे पुरीच्या पिठापेक्षा किंवा पोळीच्या म्हणजे चपातीच्या पिठापेक्षा सुद्धा आपल्याला हे पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे, कारण आपण हे लाटणार नाही आहोत तर हे थापून घेणार आहोत. त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जरी आपल्याला हे पीठ सैलसर मळायचं असेल तरी लक्षात ठेवा, आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं आहे. आता यावर एक टीस्पून तेल घालायचं आहे, ते व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ आता आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या पिठानं पाणी अगदी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. पहिल्यापेक्षा पीठ आता थोडंसं घट्ट झालं आहे. आता पुन्हा एकदा यावर एक टीस्पून तेल घालायचं आहे आणि मिनिटभर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच आता आपल्याला वडे थापायला सुरुवात करायची आहे. वडे थापण्यासाठी आपल्याला एखादा पोळपाट किंवा चॉपिंग पॅड घ्यायचं, त्याला खाली तेल लावून घ्यायचं आणि त्या तेलावर आपल्याला एखादी प्लास्टिकची पिशवी ठेवायची. तेल लावल्यानं प्लास्टिकची पिशवी पोळपाटाला चिकटून बसेल, वडे थापताना हलणार नाही. मी इथे दुधाच्या पिशवीचा वापर करतोय. आता या पिशवीवर आपल्याला मोठ्या लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आता आपल्याला खूप पातळ ना खूप जाड असा गोल गरगरीत थापून घ्यायचा आहे. म्हणजे आपण पुरी करतो ना त्यापेक्षा थोडासा जाड. एक वडा थापून झाल्यानंतर तो बाजूला काढून ठेवून द्यायचा आहे आणि दुसरा वडा थापायला घ्यायचा आहे. परंतु वडा बाजूला काढल्यावर तो प्लास्टिकच्या पेपरवरच ठेवायचा आहे, पोळपाटावर नाही, अन्यथा तळायला घेताना उचलताना तो तुटेल, चिकटून राहील. एका वेळी आपल्याला फार वडे करून ठेवायचे नाहीये, चार पाचच वडे करून ठेवायचे. हे भरड पिठाचे वडे असल्यामुळे बाजूला ते अगदी प्लेन येणार नाही, थोड्याशा त्याला चिरा जाणार आहे. त्या बोटांच्या सहाय्यानं प्लेन करून घ्यायच्या. आपली भाजणी अगदी परफेक्ट तयार झाली आणि पीठसुद्धा अगदी व्यवस्थित मळलं गेलं, त्यामुळे वडे अगदी सरसर थापले जात आहेत. जर तुमचे वडे सरसर थापले जात नसतील तर पाण्याचा हात लावून थापा.
आणि पाण्याचा हात लावून जर पातळ होत असतील तर तेलाचा हात लावून थापा. आपले पाच वडे थापून झालेले आहेत. आता आपण ते लगेचच तळायला घेऊया. त्यासाठी मी एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे, म्हणजे आपण पुरी तळण्यासाठी तेल गरम करतो ना तसं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आता एक वडा हाताच्या साहाय्यानं हळूवारपणे तेलामध्ये सोडायचा आहे आणि लगेचच याला झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. जेव्हा हा वडा आपोआप तरंगून वर येईल तेव्हा झाऱ्याच्या साहाय्यानं त्यावर अशा पद्धतीनं तेल उडवायचे, म्हणजे तो टम्म फुगेल. वडा टम्म फुगल्यानंतर तो उलट करायचा आहे आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हा वडा आपल्याला आता तळून घ्यायचा आहे. जर वडा आपण मंद आचेवर तळत राहिलो ना तर तो टम्म फुगणार नाही, लूज पडेल आणि वड्याच्या आतमध्ये तेल साठेल. आपला वडा दोन्ही बाजूनी खमंग खरपूस तळून झालेला आहे, टम्म देखील फुगलेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि वडा काढून घेताना कढईच्या कडेला असा एक मिनिटभर धरायचा आहे, म्हणजे त्यातील तेल निथून जाईल. इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर तळून घ्यायचे. मी आज प्लेन वडे थापून घेतलेत, परंतु जर तुम्हाला मध्यभागी छिद्र पाडलेले वडे करायचे असतील ना तर तसंही तुम्ही करू शकता. ते वडे सुद्धा अगदी टम्म फुगतात. पाहताय ना तुम्ही आपला वडा कसा टम्म फुगला आणि कसा खमंग खरपूस तळला गेलाय तो. हे पहा, हा छिद्र पडलेला वडा पाहताय ना, तो देखील कसा टम्म फुगलाय ते. आपण तयार केलेली वड्यांची भाजणी, आपण मळून घेतलेलं वड्यांचं पीठ, मसाल्यांचं प्रमाण हे सगळं अगदी परफेक्ट झाले, सगळं व्यवस्थित मिळून आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वडे थापताना काही त्रास झाला नाही आणि वडे तळताना सुद्धा. वड्यांना रंग तर छान आलाच आहे, शिवाय वडे अगदी खमंग खरपूस तळले गेलेत आणि टम्म फुगलेत सुद्धा. आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये आपले या थिकनेसचे आणि या आकाराचे दहा वडे तयार झालेत आणि प्लेन वडे व छिद्र पाडलेले वडे असे दोन्ही प्रकारचे वडे टम्म फुगलेत. हे पहा, वडे करून अगदी पाच ते सहा तास झालेत, वडे पूर्णपणे थंड झाले. त्यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताय ना, पाच ते सहा तास झाले तरी आपला वडा कसा टम्म फुगलेला राहिलेला आहे आणि आतून पहा कसा पोकळ झाला आहे आणि अजिबात तेलकट झालेला नाही आहे. याआधी सुद्धा आपण गौरी गणपती विशेष मूग डाळ व गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी, गव्हाचे चुरमा लाडू, फ्लावर मठरी म्हणजे फुलाच्या आकाराची मठरी, दालमोठ, उकडीच्या मोदकाची सुवासिक पिठी, घरीच दुधापासून तयार केलेल्या खव्याचे मोदक, बिना भाजणीची म्हणजे तासाभरातच तयार होणारी इन्स्टंट चकली,
उकडीचे मोदक या रेसिपी पाहिल्यात.
त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या गौरी गणपतीमध्ये आपल्या लाडक्या गौरींसाठी अशा प्रकारचे भाजणीचे भरडवडे तयार करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.